Sri Swami Samarth. तव्यावरची भाकरी जोपर्यंत उलट सुलट करून भाजत नाही तोपर्यंत ती फुलत नाही. तसेच आयुष्याचे आहे. सुख दुःखाचे चटके जोपर्यंत बसत नाहीत तोपर्यंत तेही खुलत नाही. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा, म्हणजेच कार्तिक पौर्णिमा आहे आणि आजच्या दिवशी कार्तिक महिना समाप्त झालेला आहे आणि आजच्या दिवशी तुलसी मातेचा विवाह पण समाप्त झालेला आहे. आजचा शेवटचा दिवस आहे तुलसी मातेचे लग्न करण्याचा. चला, आज आम्ही लावणार आहोत तुलसी मातेचे लग्न. तर सकाळपासूनचे थोडे थोडे रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये केसाला लावण्यासाठी, केस गळती थांबवण्यासाठी जे मी आयुर्वेदिक तेल बनवणार आहे ते व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. नक्की पहा. व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, कारण खूप महत्त्वाचा आहे. आणि आवडल्यास नक्की लाईक करा. एक लाईक नक्की करत जा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला, आज आहे पौर्णिमा. पौर्णिमाच्या दिवशी उमरा लेपन करतात. आपल्या घरामध्ये जे फर्स्ट डोअरचा उंबरा असतो ना, त्याचं हळदीने लेपन करतात आणि करायला पाहिजे. सकारात्मक ऊर्जा राहते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. चला तर मग काय काय घेतलेलं आहे उमरा लेपन करायला. यामध्ये हळद घेतलेली आहे, गंगाजल घेतलेलं आहे, गोमित्र घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे. हळदीचं पेस्ट तयार केलेली आहे. आता आमच्या घराचा जो उंबरा आहे ना, लाकडी उंबरा आहे आणि तसं तर घराला उंबरा जे असतो ना, लाकडी उंबराच पाहिजे. तर ते छान स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. कपड्यानं म्हणजे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ओल्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. आता बघा, अशा पद्धतीनं उंबऱ्याला लेपन करायचं आहे हळदीचं आणि त्यावर स्वास्तिक काढायचं आहे. मी कुंकवाने काढत आहे, तुम्ही रांगोळीने सुद्धा काढू शकता. आणि ज्या पद्धतीने मी स्वास्तिक काढणे काढीत आहे ती एकदम योग्य पद्धत आहे. अशा पद्धतीने स्वास्तिक काढायला पाहिजे. आपण प्लस करून स्वास्तिक काढतो ते चुकीची पद्धत आहे. आता जी मी काढलेली आहे ती एकदम योग्य पद्धत आहे. चला, उंबऱ्या लेपन झालेलं आहे, हळदीचं लेपन केलेलं आहे, त्यावरती हळदी कुंकवाचे टिपके मारलेले आहेत, स्वास्तिक काढलेलं आहे आणि छान समोर थोडीशी हळद उरलेली होती तर चौकटीच्या खाली ग्रेनाईट आहे तिथंसुद्धा लावून घेतलेली आहे. छोटीशी रांगोळी काढलेली आहे, दिवा लावलेला आहे, त्यानंतर धूप दाखवायचा आहे उंबऱ्याला, फुलं वाहिलेले आहेत. जसे आपण लक्ष्मीची पूजा करतो त्याच पद्धतीने आपल्याला उंबरा लेपन करायचं आहे. कोणतंही मोठं कार्य करण्याच्या अगोदर आपल्याला उंबरा लेपन करायलाच पाहिजे, कारण आपल्या ह्याच उंबरठ्यातून घरामध्ये देवसुद्धा वास करतात, देवाचंसुद्धा आगमन होत असतं. त्यामुळं अगोदर आपल्याला उंबऱ्याचं लेपन करायचं आहे, त्यानंतर घराचं.
तर उमरा लेपन झालं, तुळशीचे पूजन झालं की लगेचच मी काय करते, स्वामी समर्थ महाराजांना जी साखर रोज ठेवते नैवेद्यासाठी, प्रसादासाठी, तर ती मुंग्यांना खायला देते. माझं रोजचं रुटीन आहे. मी तुळशीची पूजा झाली की थोडीशी साखर घेत असते आणि मुंग्यांना खायला देते. पण खरं सांगते, संध्याकाळपर्यंत मुंग्या सर्व साखर खाऊन टाकतात.
Sri Swami samarth. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला, आज आहे छोटी दिवाळी, म्हणजेच कार्तिक पौर्णिमा आहे आणि आज तुळशीच्या लग्नाचा शेवटचा दिवस आहे. चला तर मग मी लग्नाची सगळी तयारी केलेली आहे. त्या अगोदर दाखवते आपल्याला तेल बनवायचे केस वाढीसाठी, केस गळतीसाठी. तर त्याचे साहित्य सगळे काढून ठेवलेले आहेत. हे बघा, हे पाहू शकता, इथं सगळं साहित्य काढून ठेवलेलं आहे. पण हे जे आहे ना दुसऱ्या व्हिडिओमध्ये येणार आहे. आता सध्या तुमच्यासोबत तुळशीच्या लग्नाचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर आम्ही कशा पद्धतीने लग्न लावतो ते चला तुम्हाला दाखवते सगळी तयारी. त्या अगोदर दाखवते आपल्या दिव्यामध्ये खूप सुंदर असं फुल तयार झालेलं आहे, दाखवते चला. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलला फॉलो करा, म्हणजेच फेसबुक पेजला फॉलो करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. चला,
संध्याकाळपर्यंत सगळी साखर मुंग्या खाऊन टाकतात. त्यानंतर घरात आले, घरातली पूजा दाखवली, छोटीशी सिंपल रांगोळी काढते देवासमोर, ते पण दाखवलेली आहे. खूप सुंदर दिसते. आता डायरेक्ट संध्याकाळी भेटत आहे तुम्हाला. संध्याकाळची तुळशीच्या लग्नाची सगळी तयारी करून घेतली, माझी पण आवराआवर केली आणि मला जे तेल बनवायचं आहे ते सुद्धा तयारी करून ठेवली, रांगोळी काढल्या, झाडझूड केली आणि आज पौर्णिमा आपल्या दिव्यामध्ये किती सुंदर असं फूल तयार झालेलं आहे पाहू शकता. असा एकही दिवस जात नाही की स्वामी समर्थ महाराज प्रचिती देत नाहीत. स्वामी समर्थ महाराज आपल्याला दाखवून देतात की मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही जी सेवा करताय ती माझ्यापर्यंत येत आहे, तुमची जी प्रार्थना आहे ती मी ऐकत आहे. सो ही दिव्यामार्फत आपल्याला आणि वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला प्रचिती देतात, पण आपल्याला समजत नाही. जसे मी पारायण करायला सुरुवात केलेली आहे तेव्हापासून रोज दिव्यामध्ये फूल काही काही आकार होतातच. आता हे सकाळचं लेपन आहे, रांगोळी काढलेली आहे, थोडीफार मी बाहेरची रांगोळीसुद्धा काढलेली आहे. आता खूप लांब असा अंतर पडतो किचन ते बाहेर येणं. सगळा पसारा मी आणून ठेवलेला आहे, म्हणजे पूजेचं साहित्य तुळशीच्या. आता मी पण रेडी झालेली आहे. मिस्टरांना म्हणलं तुम्ही पण कपडे वगैरे घाला आणि लग्नाला बसा, कारण तुम्हालाच लग्न लावायचं आहे. तर आता वराडी कोण कोण आहेत, आमची फॅमिली, मुलगा मुलगी, मी आणि माझी जिमी. जिमी पाहू शकता कशी बसलेली आहे. जिमीला असं काही करू लागलं ना, जिमीला वाटतं काहीतरी कार्यक्रम आहे, नक्की हे काहीतरी करतात. मग त्या वट्याच्या एका कोपऱ्यामध्ये ती येऊन बसते, तिची जागाच आहे. मी तिथं रांगोळीसुद्धा काढणं बंद केली, कारण ती तिथं येऊन बसते म्हणून. आणि अशा पद्धतीनं आम्ही तुळशीच्या लग्नाची सुरुवात केली आणि शेवट पण केलेला आहे. कारण तुळशीचे लग्न जे मांडणी केलेली आहे आम्ही पहिलेपासून अशीच करतो, जशी करतो ना तशीच मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. खूप काही मला करायचं होतं डेकोरेशन, पण एकटीला काही होत नाही करणं, त्याच्यामुळं काही केलेलं नाही. जसं आहे तसं तुमच्यासोबत शेअर करीत आहे. पाहू शकता अशा पद्धतीनं तुळशीचे लग्न समाप्त झालेले आहेत आणि आमची जिम्मीसुद्धा इथं बसलेली आहे. जोरजोरात फटाके लावित होते, ती ऐकत होती, दचकत होती आणि सगळ्यांना भीती वाटते, मला पण भीती वाटते. आणि इकडं तेल पण करायला तयारी म्हणजे तेल करायला टाकलेली आहे आणि त्यानंतर तुळशीचे लग्न लावायला गेलो आम्ही सगळी तयारी करून. आणि लग्न झाल्याच्या नंतर घरात येऊन पाहिलं तेल छान कडकडीत तळलेलं आहे, म्हणजे कडक झालेलं आहे. त्यामध्ये जे काही साहित्य टाकलेलं आहे ते कडक कडक झाले ना मग आपल्याला बंद करायचं आहे. आता हे गॅस बंद करून मी याच्यावर एक झाकण झाकून ठेवणार आहे आणि झाकून झाल्याच्या नंतर मग ते रात्रभर तसंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी बॉटलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे तुमच्या ह्याच्यामध्ये काय काय वापरलेलं आहे हे तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, कारण त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, खूप मोठा व्हिडिओ होतो, त्यामुळं आवडल्यास नक्की लाईक शेअर करा.
Sri Swami samarth. आज तुळशीच्या लग्नाचा शेवटचा दिवस होता आणि पौर्णिमा आहे आज आणि छोटी छोटी दीपावली सुद्धा म्हणतात. चला आज नैवेद्याला खीर केलेली आहे, पाहू शकता तुळशी मातेच्या आणि आपल्या देवाच्या देवासमोर नैवेद्य दाखवलेला आहे आणि तुळशीसमोर तीळ साखरेचा दाखवलेला आहे. चला हे देवाचा जे नैवेद्य आहे ना ते मी घेतलेला आहे जेवायला आणि वळवटाची खीर बनवलेली आहे. असे म्हणतात पौर्णिमेच्या दिवशी कोणती का होईना दुधाची खीर बनवली पाहिजे म्हणे, तांदळाची किंवा दुधाची किंवा अशी वळवटाची, चांगलं असतं घरामध्ये. चला तुळशी विवाह संपन्न झालेला आहे आणि केसाला लावायला तेल सुद्धा बनवलेलं आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास नक्की फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आज खूप असं थकल्यासारखं झालंय मला, माझ्या चेहऱ्यावरूनच वाटायला लागले आणि मला झोप पण यायला लागली. आता जेवण करून भांडे वगैरे घासायचे, किचन वाटा आवरायचं आणि मग झोपायचं. चला Sri Swami samarth, श्री गुरुदेव दत्त. पाहू शकता खीर बनवलेली आहे आणि मी रात्री मेथीच्या भाजीसाठी असं बनवलं ना ते घेतलेलं आहे. छान झालेली आहे एकदम. चला व्हिडिओ नक्की पहा, आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा आपल्या फेसबुक पेजला आणि चॅनलला सपोर्ट करा. Sri Swami samarth, श्री गुरुदेव दत्त.
तर बघा मग जेवण वगैरे झाले, भांडे वगैरे घासून झालं, रात्रीचं सगळं आवरून झालं. तर मग बाहेर आले मी, म्हणलं तुळशी समोरचं जे काही साहित्य आहे घरात नेऊन ठेवावं, तांब्या वगैरे. तर पाहू शकता तर आपल्या तुळशीसमोर जे दिवा लावलेला होता तुपाचा मस्त, त्यामध्ये सुद्धा काहीतरी आकार तयार झालेला आहे, फूल तयार झालेलं आहे. असे स्वामी समर्थ महाराज आपल्या घरात जे काही देव आहेत ते प्रचिती देतात. आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.